विश्वनाथ ननवरे शाळा मास्तर, विश्वनाथ ननवरे शाळा मास्तर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हा. बर,
त्यांची फरमाश आहे चमके शिवबाची तलवार.
होय होय, घेऊ. चल. पडली बाबा, पडली भवानी जंगल मेल्याच्या बाहेरी, फिरली ना कधीच ती माघारी. तख्त दौलती समोर झाली लाचारी, कधी नाही झुकली त्या दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा तमाम बादशाहीचा साज तिने ठोकरिला, मराठमोळ्याचा वेश तिने पांघरिला. धर्मरक्षणासाठी सज्ज भवानी ती झाली, अवजुल्म करत्यांच्या रक्ताने ती न्हाली. ते का हे गाणं म्हणावं बाबा चंद्रकांत गोंधळे यांना,
बरोबर आहे.
त्यांचं बघून थोडं म्हणायचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्रावर प्रेम पाय, महाराष्ट्रावर प्रेम पाय,
महाराष्ट्रावर प्रेम,
महाराष्ट्रावर प्रेम पाय,
महाराष्ट्रावर प्रेम,
उघडल्या स्वातंत्र्याचे द्वार,
उघडल्या स्वातंत्र्याचे द्वार,
उघडल्या स्वातंत्र्याचे द्वार,
उघडल्या स्वातंत्र्याचे द्वार.
हो हो हो. शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार, झेलत्या ढालीवरती वार.
हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार.
अरे शाहिस्ते खान म्हणाला दिल्लीच्या दरबारी, हुजूर करीतो मी आज महाराष्ट्रावर स्वारी. अरे पुण्यात शाहिस्ते खान वस्तीला तो आला, शिवाजी राजे लागे आजमावयाशी शत्रूला. अरे शाहिस्त्याच्या घरात शिवबा रात्रीचा शिरला आणि पाहून शूर शिवाजी खान मनी घाबरला. अरे केला गनिमी काव्याने शिवरायाने शाहिस्त्यावर हल्ला, तवा शाहिस्त्या बोले या तो बा याला केला शाहिस्त्यावर वार, केला शाहिस्त्यावर वार,
केला शाहिस्त्यावर वार,
त्याची तुटली बोटे चार,
त्याची तुटले बोटे चार,
त्याची तुटली बोटे चार,
त्याची तुटली बोटे चार.
ओ शिवबाची तलवार, तवा अफजल खान क्रोधवारी चढला आणि कसम खावणी तो घराबाहेरी पडला. अरे पहाड़ का चूहा शिवाजी फिर भी वो बच्चा, मगर मैं हूँ बंदा बादशाह का सच्चा. अरे बलिष्ठ शत्रूला शूर शिवबानी ओळखिले आणि स्वतःच प्रतापगडावर भेटण्यास ते आले. अरे हमसे मिलो म्हणून खान भिडे शिवबाला, तव धोका करी खान बघा हो राजाला. झाला शिवराया हुशार,
शिवराया हुशार,
झाला शिवराया हुशार,
झाला शिवराया हुशार,
क्षणात केला अफजल खान,
क्षणात केला अफजल खान,
क्षणात केला अफजल खान,
क्षणात केला अफजल खान.
ओ चमके शिवबाची तलवार. छत्रपती शिवाजी महाराज की.